आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा Tilak.
हे भगवान सूर्यदेव, माझ्या मार्गात सत्याचा प्रकाश प्रज्वलित करा, ज्यामुळे शंका, भ्रम तसंच भयाच्या अंधकाराला तिथे जराही जागा नसेल. जपा कुसुम संकाशम काश्यपेयम महादयुतम तमोरिम सर्व पापघ्न प्रणतोस्मी दिवाकरम. धर्म, न्याय आणि बलिदानाचे जे मापदंड तुम्ही स्थापन केले आहेत त्यांची प्रतिष्ठा जर कुठच्याही कारणाने झाकवली जाण्याची शंका जरी निर्माण झाली तरी मी ते कारण तात्काळ नष्ट करून टाकीन, भलेही ते कारण मी स्वतः असलो तरीही. या वचनाचं पालन करण्याची शक्ती आणि निश्चय माझ्यात राहावं यासाठी मला आशीर्वाद द्यावा. हे भगवान सूर्यदेव, माझ्या मार्गात सत्याचा प्रकाश प्रज्वलित करा, ज्यामुळे शंका, भ्रम तसंच भयाच्या अंधकाराला तिथे जराही जागा नसेल. जपा कुसुम संकाशम काश्यपेयम महादयुतम तमोरिम सर्व पापघ्न प्रणतोस्मी दिवाकरम.